नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत नवरात्रीत दुर्गा सप्तशती का वाचावी. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दुर्गा सप्तशतीचा परिचय, नवरात्र आणि दुर्गा सप्तशती याचा संबंध, भक्ताला होणारे फायदे, दुर्गा सप्तशती वाचण्याचे फायदे, दुर्गा सप्तशतीचे आध्यात्मिक महत्त्व, नवरात्रीतच हे वाचन विशेष फलदायी का असते आणि श्रद्धा, भक्ती आणि शक्तीचा संगम दुर्गा सप्तशती कसा आहे. तर चला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया 700 श्लोकांमधील अद्भुत रहस्य. तर मंडळी, हा व्हिडिओ संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर सर्वात प्रथम म्हणजे दुर्गा सप्तशतीचा परिचय. दुर्गा सप्तशती काय आहे? दुर्गा सप्तशती हा मार्कंडेय पुराण या प्राचीन हिंदू धर्मग्रंथाचा एक भाग आहे. एकूण 13 अध्याय आणि 700 श्लोक असलेला हा ग्रंथ सप्तशती म्हणून ओळखला जातो. सप्त म्हणजे 7 आणि शती म्हणजे 100, म्हणजे 700 श्लोकांचा हा संग्रह आहे. या श्लोकांमध्ये देवीचे विविध रूप, तिची करुणा, तिचा पराक्रम आणि दैवी शक्तीचे अद्भुत दर्शन घडते. या कारणाने याला देवी महात्म्य असेही नाव दिलं आहे. तसेच भक्तिभावाने वाचला की हा चंडीपाठ म्हणून अत्यंत प्रभावी ठरतो. दुर्गा सप्तशती 3 प्रमुख विभागांमध्ये विभागलेले आहे. प्रथम चरित्र आहे महाकाली. यात मधुकैटभ या दोन असुरांचा वध वर्णिलेला आहे. महाकालीचे स्वरूप येथे उग्र आणि अद्वितीय आहे. हा भाग आपल्याला शिकवतो की अज्ञान आणि आसुरी वृत्तीवर ज्ञानरूपी देवी नेहमी विजय मिळवते. मध्यम चरित्र आहे महालक्ष्मी. यात महिषासूर या राक्षसाचा वध आहे. देवीने महालक्ष्मीचे रूप धारण करून देवांना विजय मिळवून दिला. हा भाग समृद्धी, धैर्य आणि सकारात्मक शक्तीचे प्रतीक मानला जातो. उत्तर चरित्र महासरस्वती. यात शुंभ, निशुंभ आणि त्यांच्या असंख्य राक्षसांचा वध वर्णिलेला आहे. महासरस्वती हे ज्ञान आणि अध्यात्माचे प्रतीक आहे. हा भाग आपल्याला शिकवतो की शुद्ध ज्ञानाशिवाय खरा विजय शक्य नाही. आता पाहूया दुर्गा सप्तशतीचे महत्त्व. दुर्गा सप्तशती केवळ एक धार्मिक ग्रंथ नाही, तर तो आध्यात्मिक मानसशास्त्र आहे. प्रत्येक कथा ही आपल्या मनातील नकारात्मक वृत्ती आणि बाह्य संकटांवर विजय मिळवण्याचे प्रतीक आहे. मधुकैटभ यांची कथा म्हणजे आळशीपणा आणि अज्ञान. महिषासूर यांची कथा म्हणजे अहंकार आणि वासनांचे प्रतीक. शुंभ निशुंभ यांची कथा म्हणजे लोभ, मत्सर आणि मोह. देवीचे रूप म्हणजे त्या सर्व नकारात्मक शक्तींवर विजय मिळवणारी अंतर्मनातील शक्ती. त्यामुळे सप्तशती ही केवळ देवदानवांची लढाई नसून ती आपल्या जीवनातील संघर्षाची कथा आहे. ग्रंथाचे पाठ आणि साधना म्हणजे दुर्गा सप्तशती वाचताना विशिष्ट पद्धतीचे नियम आहेत. पारंपरिकरित्या नवरात्र काळात याचे 9 दिवसात पूर्ण वाचन केले जाते. प्रत्येक दिवशी ठराविक अध्याय वाचले जातात. काही जण एकाच दिवसात संपूर्ण ग्रंथ वाचतात, तर काही जण नित्यपाठ म्हणून रोज काही अध्याय वाचतात.
पठण करताना स्वच्छ ठिकाणी आसनावर बसून पठण करावे. देवीसमोर दिवा लावून पठण करावे आणि शुद्ध मनाने आणि भक्तिभावाने श्रद्धा ठेवून वाचन केले जाते. दुर्गा सप्तशती आणि समाज जीवन. भारतातील समाजात दुर्गा सप्तशतीला विशेष स्थान आहे. विशेषतः महाराष्ट्र, बंगाल, गुजरात आणि उत्तर भारतातील अनेक भागात नवरात्रोत्सवात सप्तशतीचे आयोजन केले जाते. गावागावात सामूहिक चंडीपाठ होतो. हजारो लोक एकत्र येऊन देवीच्या जयघोषात सप्तशती ऐकतात. हा अनुभव भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा देतो. घरातील तणाव कमी होतो, वातावरण पवित्र होते आणि सामूहिक भक्तीने समाजात ऐक्य निर्माण होते. मानसशास्त्रीय दृष्टीने बघितले तर जर आपण याकडे मानसशास्त्राच्या दृष्टीने पाहिलं तर सतत देवीच्या विजय कथा ऐकल्याने मनात सकारात्मकता वाढते. शत्रू आणि संकटांवर मात करण्याचा आत्मविश्वास मिळतो. जीवनातल्या अडथळ्यांना आपणही जिंकू शकतो ही श्रद्धा निर्माण होते. नियमित पठण केल्याने तणाव कमी होतो आणि मन स्थिर होतं. दुर्गा सप्तशती हा फक्त एक धार्मिक ग्रंथ नाही, तर तो जीवन जगण्याचा मार्गदर्शक आहे. तो आपल्याला शिकवतो की श्रद्धा असेल तर कोणतंही संकट मोठं नाही. धैर्याने आणि सकारात्मक ऊर्जेने आपण सर्वांवर विजय मिळवू शकतो. देवी ही बाह्य शक्ती नसून आपल्या मनातील सुप्त शक्ती आहे. तर मंडळी, हा होता पहिला मुद्दा, दुर्गा सप्तशतीचा परिचय. आता पाहूया दुसरा मुद्दा, नवरात्र आणि दुर्गा सप्तशती यांचा काय संबंध आहे. नवरात्र म्हणजे नवरात्री. वर्षभरात दोन मोठ्या नवरात्र येतात. चैत्र नवरात्र वसंत ऋतूमध्ये येते आणि शारदीय नवरात्र हे आश्विन महिन्यात येते. या काळात देवीचे 9 स्वरूपांची उपासना केली जाते. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री अशी या 9 देवींची नावे आहेत. दुर्गा सप्तशती आणि नवरात्र यांचा काय संबंध? तर नवरात्रात दुर्गा सप्तशतीचे वाचन करणे ही एक जुनी परंपरा आहे. कारण या 9 दिवसात देवीची उपासना करण्यासाठी सर्वात प्रभावी ग्रंथ म्हणजे सप्तशती मानले जाते. या काळात देवी पृथ्वीवर वास करते असे मानले जाते. भक्तांच्या मनातील सर्व नकारात्मकता दूर करून ती त्यांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी आणते. सप्तशती वाचनाने देवीचे स्वरूप स्पष्ट समजते. ती फक्त कोमल मातेप्रमाणे नसून उग्र रूप धारण करूनही ती आपल्या भक्तांचे रक्षण करते. नवरात्रातील प्रत्येक दिवस आणि सप्तशती. नवरात्रातील प्रत्येक दिवस हा दुर्गा सप्तशतीच्या विशिष्ट भागाशी जोडलेला आहे. पहिला दिवस आहे महाकालीचे आवाहन आणि अज्ञानावर विजय. नंतर दुसरा दिवस आहे महालक्ष्मीची कृपा, धैर्य आणि संपत्ती. तिसरा ते सातवा दिवस आहे महिषासूर वध, अहंकाराचा नाश. आठवा दिवस आहे शुंभ निशुंभ वध, लोभ आणि मोहावर नियंत्रण. नववा दिवस आहे विजयादशमीची तयारी, सर्वत्र विजयोत्सव. या क्रमाने वाचन केल्यास भक्ताला देवीचे पूर्ण दर्शन होते. करुणामयी माता ते उग्र रक्षण करती. आता नवरात्रातील सप्तशती वाचनाचे फायदे आपण पाहूया. याच्याने आध्यात्मिक शुद्धी होते, वातावरण पवित्र होते, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, मनाची स्थिरता लाभते. सतत श्लोक पठणाने मन केंद्रित राहते, संकट निवारण होते. असे मानले जाते की सप्तशती वाचनाने घरातील वाईट शक्ती दूर होतात. नंतर आरोग्य लाभ होतो. मंत्रोच्चारामुळे मानसिक आरोग्य सुधारते, ताणतणाव कमी होतो. नंतर समृद्धी होते. देवी लक्ष्मीचे रूप असल्याने घरात संपत्ती आणि सुख समृद्धी येते. आता पाहूया नवरात्रीतील जागरण आणि सप्तशती. अनेक ठिकाणी नवरात्राच्या काळात रात्रभर देवीचे जागरण केले जाते. त्यावेळी सप्तशतीचे अध्याय वाचले जातात किंवा गायले जातात. ढोल ताशांच्या नादात, दिव्यांच्या प्रकाशात आणि शेकडो भक्तांच्या सहगायनाने निर्माण होणारे वातावरण अद्वितीय असते. हे केवळ धार्मिक अनुभव नसून ते एक सामूहिक ऊर्जा केंद्र असते. त्यामुळे गावातील लोक एकत्र येतात, एकतेची भावना बळकट होते. आता देवीच्या 9 रूपांच्या सप्तशतीची संबंध काय, तर शैलपुत्री स्थिरता आणि धैर्य देते, ब्रह्मचारिणी तपश्चर्या आणि संयम देते, चंद्रघंटा युद्धशक्ती आणि पराक्रम देते, कुष्मांडा सर्जनशीलता आणि ऊर्जा देते, स्कंदमाता मातृत्व आणि संरक्षण देते, कात्यायनी न्याय आणि पराक्रम देते, कालरात्री अंधकाराचा नाश करते, महागौरी पवित्रता आणि शांती देते, सिद्धिदात्री सिद्धी आणि मोक्ष देते. या सर्व गुणांचा उल्लेख सप्तशतीच्या वेगवेगळ्या अध्यायात आहे. त्यामुळे नवरात्रात हा ग्रंथ वाचल्याशिवाय उपासना अपूर्ण मानली जाते. मानसशास्त्रीय दृष्टिकोन असा आहे, मानवी जीवनात प्रत्येकाला अडथळे येतात. भीती, चिंता, राग, मत्सर. नवरात्राच्या काळात जेव्हा आपण सप्तशती वाचतो तेव्हा आपण प्रत्यक्षात आपल्या मनाशी युद्ध करतो. महिषासूर म्हणजे आपला अहंकार, शुंभ निशुंभ म्हणजे लोभ आणि मोह आणि मधु कैटभ म्हणजे अज्ञान. या राक्षसांवर देवीचा विजय म्हणजेच आपल्या मनातील नकारात्मक शक्तींवर मिळवलेला विजय. म्हणूनच नवरात्र आणि दुर्गा सप्तशती यांचे नाते अभेद्य आहे. नवरात्र हा उत्सव आहे देवीच्या शक्तीचे आवाहन करण्याचा आणि दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आहे त्या शक्तीचे ज्ञान करून घेण्याचा. जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा भक्ताच्या जीवनात अंधकार नाहीसा होतो आणि प्रकाशाचा विजय होतो. आता पाहूया नवरात्रात दुर्गा सप्तशती वाचण्याचे फायदे. आपण आधी दुर्गा सप्तशतीचा परिचय आणि नवरात्राशी याचा संबंध काय आहे ते पाहिला. आता आपण सखोलपणे पाहणार आहोत की नवरात्रात दुर्गा सप्तशती वाचल्याचे फायदे नेमके कोणते आहेत आणि का हे पठण अत्यंत आवश्यक आहे. पहिला आहे, संकटांवर मात करण्याची ताकद येते. दुर्गा सप्तशतीच्या श्लोकांमध्ये देवीच्या लढाया वर्णिलेल्या आहेत. महिषासूर, शुंभ निशुंभ आणि मधु कैटभ यांचा नाश केला गेला आहे. या कथा फक्त ऐतिहासिक किंवा पुराण कथा नाहीत, तर त्या आपल्या मनातील भीती, अहंकार, लोभ आणि मोह यावर विजय मिळवण्याचे प्रतीक आहेत.
जेव्हा भक्त श्रद्धेने हे श्लोक वाचतो तेव्हा मनाच्या आतल्या तणाव आणि घाबरटपणावर मात करण्याचा आत्मविश्वास तयार होतो. मानसिक अडचणी, भीती, चिंता या गोष्टी कमी होतात आणि आपल्याला प्रत्यक्ष जीवनातील संकटांवर धैर्याने सामना करण्याची शक्ती मिळते. यामुळे नवरात्रात सप्तशती वाचन अत्यंत फलदायी ठरते, कारण देवीचे तेज आणि भक्ताची श्रद्धा यांचा संगम आपल्याला मनाच्या आतल्या सामर्थ्याचा अनुभव देतो. दुसरा आहे मानसिक शांती आणि स्थिरता. दुर्गा सप्तशती वाचण्याचे दुसरे मोठे लाभ आहेत मनाची शांती आणि स्थिरता. प्रत्येक श्लोकाचे उच्चारण, मंत्रांचा आवाज आणि देवीच्या कथा ऐकणे हे ध्यानसदृश प्रभाव निर्माण करतात. यामुळे मनाच्या गोंधळामुळे निर्माण झालेली अस्वस्थता, तणाव आणि चिंता कमी होतात. सातत्याने पठण केल्यास मन अधिक केंद्रित आणि शांत राहते. मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून जेव्हा आपण एका ठराविक ग्रंथावर ध्यान केंद्रित करतो तेव्हा मेंदूचे अल्फा वेव्ज वाढतात आणि तणाव कमी होतो. यामुळे नवरात्रात सप्तशती वाचणे मानसिक स्वास्थ्यासाठी देखील उपयुक्त ठरते. तिसरा आहे देवीचा आशीर्वाद आणि संरक्षण. दुर्गा सप्तशती वाचण्याने तिसरे महत्त्वाचे फायदे म्हणजे देवीचा आशीर्वाद आणि संरक्षण आपल्याला मिळते. हे वाचन श्रद्धेने केल्यास असे मानले जाते की देवी आपल्या भक्ताच्या जीवनात उपस्थित राहते. भक्तांच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. प्रत्येक दिवशी वाचन केल्याने भक्तावर देवीचा सौभाग्य, समृद्धी आणि संरक्षण कायम राहतो. नवरात्रात हे वाचन अधिक प्रभावी ठरते, कारण देवी त्या काळात पृथ्वीवर विशेष शक्तिशाली असते. त्यामुळे भक्ताला दैवी कृपेचा अनुभव प्रत्यक्षात होतो. नंतर आहे आत्मविश्वास आणि धैर्य वाढवणे. सप्तशतीतील कथा आपल्याला शिकवतात की सत्य नेहमीच असत्यावर विजय मिळवते. महिषासूर, शुंभ निशुंभ यांच्यावर देवीचा विजय हे आपल्याला दाखवते की कठीण परिस्थितीतही हार मानू नये. जेव्हा भक्त या कथा वाचतो आणि त्यांचा अर्थ आत्मसात करतो तेव्हा मनात धैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. ही मानसिक ताकद आपल्याला वास्तविक जीवनातील अडचणी, नकारात्मक लोक किंवा अपयश यांच्या विरोधात उपयोगी पडते. धैर्य आणि आत्मविश्वास या दोन गोष्टी जीवनात यशस्वी होण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. नवरात्रात सप्तशती वाचनामुळे हा गुण भक्ताच्या जीवनात वृद्धिंगत होतो. पाचवा आहे घरात शांती आणि सकारात्मक ऊर्जा. दुर्गा सप्तशती वाचनाचा आणखी एक फायदा म्हणजे घरात शांती आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. श्लोकांचे उच्चारण, मंत्रांचा आवाज आणि भक्तांचा भजन कीर्तन हे घरातील वातावरण पवित्र करतात. नकारात्मक शक्ती किंवा कलह दूर होतो. घरातील प्रत्येक सदस्यावर देवीची कृपा राहते. ही परंपरा अनेक पिढ्यांपासून भारतीय घरांमध्ये चालत आली आहे. त्यामुळे नवरात्राच्या काळात घरात सप्तशती वाचनाचे आयोजन केल्यास संपूर्ण घर सकारात्मक ऊर्जेने भारलेले असते. नंतर आहे भक्तिभावाचा विकास. सप्तशती वाचल्याने भक्तिभाव आणि श्रद्धा वृद्धिंगत होतात. कथा आणि श्लोक वाचताना भक्त स्वतःला देवीशी जोडलेला अनुभवतो. नियमित पठण केल्याने मनात श्रद्धा, समर्पण आणि कृतज्ञता वाढते. भक्ताचे जीवन अधिक आध्यात्मिक बनते आणि त्याला आत्मिक समाधान प्राप्त होते. भक्ती हे केवळ भावनात्मक अभिप्रेत नाही, तर ते आध्यात्मिक शक्ती आणि नैतिक मूल्यांची वृद्धी करते. नंतर आहे नवरात्रातील विशेष फळ. नवरात्रात सप्तशती वाचन केल्यास फळ विशेष मानले जाते. देवीची उपासना करताना ती भक्तांवर अधिक प्रसन्न होते. पठणाच्या प्रत्येक शब्दामध्ये भक्ताची ऊर्जा आणि श्रद्धा मिसळते. या काळात पठणामुळे भक्ताचे जीवन वर्षभर आणि सुखी, आरोग्यपूर्ण आणि समृद्ध राहते. हे फळ फक्त आध्यात्मिक नाही, तर मानसिक, सामाजिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणूनच मंडळी, नवरात्रात दुर्गा सप्तशती वाचल्याने फक्त धार्मिक लाभ होत नाहीत, तर आध्यात्मिक, मानसिक आणि सामाजिक फायदे देखील मिळतात. संकटांवर मात करण्याची ताकद येते, मानसिक शांती आणि स्थिरता वाढते, देवीचा आशीर्वाद आणि संरक्षण लाभते, आत्मविश्वास आणि धैर्य येते, घरात शांती आणि सकारात्मक ऊर्जा असते, भक्तिभावाचा विकास होतो आणि नवरात्रीतील विशेष फळ आपल्याला मिळते. या सर्व गुणांमुळे नवरात्रात दुर्गा सप्तशती वाचन अत्यंत फलदायी ठरते. आता पाहूया दुर्गा सप्तशतीचे आध्यात्मिक महत्त्व. आपण आधीच्या भागांमध्ये दुर्गा सप्तशतीचा परिचय, नवरात्राशी त्याचा संबंध आणि वाचनाचे फायदे पाहिले. आता आपण दुर्गा सप्तशतीचे आध्यात्मिक महत्त्व सखोलपणे समजून घेणार आहोत. अध्यात्म म्हणजे काय, तर मन, आत्मा आणि ऊर्जा यांचा संगम. जीवनातल्या प्रत्येक कृतीत, प्रत्येक विचारात आणि प्रत्येक निर्णयात आध्यात्मिक दृष्टिकोन असल्यास आपले जीवन अधिक अर्थपूर्ण बनते. दुर्गा सप्तशती ही फक्त कथा किंवा ग्रंथ नाही, ती जीवनातल्या संघर्षावर विजय मिळवण्याचे सत्य आणि भक्ती यांचे प्रतीक आहे. मनोवैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन असा: दुर्गा सप्तशतीच्या प्रत्येक श्लोकामागे एक आध्यात्मिक संदेश दडलेला आहे. असत्यावर सत्याचा विजय. शत्रू, राक्षस किंवा नकारात्मक शक्ती ही आपल्या मनाची उणीव आहे. देवीचा विजय म्हणजे आपल्या मनातील अज्ञान, लोभ, मत्सर, अहंकार यावर विजय मिळवणे. दुसरा आहे शक्ती आणि सामर्थ्याची जाणीव. दुर्गा सप्तशती वाचताना भक्ताला कळते की शक्ती ही बाह्य नसून अंतर्मनात आहे. श्रद्धा आणि भक्ती या शक्तीला जागृत करतात. धैर्य आणि संयम. संकटे आणि अडथळे यावर मात करण्यासाठी धैर्य आवश्यक असते. सप्तशतीत वर्णिल्या कथा हे धैर्य वाढवण्याचे माध्यम आहेत. भक्तिभावाचा विकास. प्रत्येक श्लोक भक्ताला देवीशी जोडतो. भक्तीमुळे मनातील मोह, लोभ, क्रोध कमी होतो. भक्त अधिक संयमी, समर्पित आणि शांतचित्त होतो. साधना आणि आत्मज्ञान. सप्तशती वाचन ही साधना आहे. साधना म्हणजे नियमितपणे शुद्ध मनाने आणि भक्तिभावाने केलेले वाचन किंवा ध्यान. नियमित वाचनामुळे मन एकाग्र होते. भक्ताला आपल्या आतल्या शक्तीची जाणीव होते. अंतर्मनात एक स्थिरता आणि संतुलन निर्माण होते. यामुळे दुर्गा सप्तशती हा ग्रंथ केवळ धर्मग्रंथ नाही, तर जीवनातल्या आत्मज्ञानाचा स्रोत देखील आहे.
नकारात्मक शक्तींचा नाश होतो. महिषासूर, शुंभ निशुंभ, मधुकैटभ हे केवळ राक्षस नाहीत, ते आपल्या मनातील नकारात्मक शक्ती आहेत. सप्तशती वाचण्याने ही शक्ती नियंत्रित होते. भक्त मन, वचन आणि कर्माने शुद्ध राहतो. परिणामी जीवनातील अडचणी आणि संकटे कमी होतात. नवरात्रातील आध्यात्मिक वातावरण काय असते? तर नवरात्राच्या काळात सप्तशती वाचन केल्याने वातावरणावरही प्रभाव पडतो. घरातील किंवा मंदिरातील वातावरण पवित्र होते. भक्तांमध्ये सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. सामूहिक पठणामुळे भक्तांमध्ये एकता आणि सहकार्य वाढते. मानसिक, आध्यात्मिक आणि सामाजिक फायदे मिळतात. आध्यात्मिक लाभांची सविस्तर माहिती बघितली तर आत्मशक्तीची जागरूकता होते. भक्ताला कळते की प्रत्येक संकटावर मात करण्याची शक्ती त्याच्यात आहे. नंतर तणाव कमी होतो. मंत्रोच्चार आणि कथा ऐकण्याने मन शांत होते आणि तणाव आपोआप कमी होतो. सकारात्मक विचार वाढतो. श्रद्धा आणि भक्तीमुळे नकारात्मक विचार दूर होतात आणि सकारात्मक विचारांना चालना मिळते. भयमुक्त जीवन होते. देवीचे तेज भक्ताला भीतीमुक्त करतो. भक्ताला भीती राहत नाही. समाजातील सद्भाव. सामूहिक पठणामुळे भक्तांमध्ये एकता आणि समाजात शांतता निर्माण होते. नंतर आध्यात्मिक संदेश असा आहे, दुर्गा सप्तशती शिकवते की जीवनातल्या प्रत्येक संकटावर धैर्य, श्रद्धा आणि संयमाने मात करता येते. भक्ती ही शक्तीचा मार्ग आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा ग्रंथ मन, वचन, कर्म या तिन्ही अंगांची उन्नती करतो. तर मंडळी, दुर्गा सप्तशतीचे आध्यात्मिक महत्त्व केवळ धार्मिक कारणांसाठी नाही, तर हे आपल्या आत्मज्ञान, मानसिक स्थिरता, धैर्य आणि जीवनातील सकारात्मकतेसाठी अत्यंत आवश्यक आहे. देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो, अंतर्मनाची शक्ती जागृत होते आणि भक्ताला जीवनातील अडचणींवर मात करण्याचा आत्मविश्वास मिळतो. आता पाहूया नवरात्रात दुर्गा सप्तशती वाचन विशेष फलदायी का असते. तर नवरात्र म्हणजे नवरात्रींचा उत्सव. या काळात देवीच्या पृथ्वीवरील ऊर्जा, भक्तांच्या मनातील श्रद्धा आणि साधनेचा प्रभाव शिखरावर पोहोचतो. या काळात देवीच्या शक्तीचे आवाहन करण्यास सर्वात अनुकूल वेळ असते. देवी आपल्या भक्तांवर विशेष कृपा करतात. शुद्ध मनाने वाचलेली दुर्गा सप्तशती अधिक प्रभावी ठरते. सप्तशती वाचण्याचा नवरात्रीत विशेष महत्त्व असं आहे. शक्तिशाली वातावरण. नवरात्रात केलेले पठण केवळ मानसिक स्तरावरच नाही, तर संपूर्ण वातावरणावर सकारात्मक प्रभाव पाडते. घरातील किंवा मंदिरातील वाईट ऊर्जा दूर होते. भक्तांमध्ये शांती, आनंद आणि समृद्धी निर्माण होते. नवरात्रात भक्तीची तीव्रता जास्त असते. या काळात पठण केल्यास भक्ताचे मन अधिक केंद्रित आणि शांत होते. भक्त स्वतःच्या आतल्या शक्तीशी जोडलेला अनुभवतो. सप्तशती वाचनाने देवीचा आशीर्वाद अधिक प्रबळ होतो. भक्ताला संकटांवर मात करण्याची ताकद मिळते.
जीवनात सुख, समृद्धी आणि सुरक्षा मिळते. नवरात्रात देवीचे 9 रूप प्रकट होतात. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. प्रत्येक दिवशी वाचन केल्यास त्या दिवशीच्या देवीच्या स्वरूपाशी सप्तशती जोडली जाते. भक्ताला त्या स्वरूपाचा प्रभाव अनुभवायला मिळतो. त्यामुळे नवरात्रात पठणाचे फळ सामान्य काळापेक्षा अधिक जास्त प्रमाणात प्राप्त होते. मानसशास्त्रीय कारणे बघितली तर नवरात्रात लोक सामूहिक साधना आणि वाचन करतात. मोठ्या संख्येने भक्त सामूहिक वाचन करतात, त्यामुळे सामूहिक ऊर्जा निर्माण होते. मन आणि शरीरावर सकारात्मक प्रभाव होतो. मानसिक शांतता आणि उत्साह वाढतो. भक्ताच्या अंतर्मनात नकारात्मक विचार दूर होतात. यामुळे आत्मविश्वास आणि धैर्य वाढते. मानवी मनावर सामूहिक साधनेचा प्रभाव खूप प्रबळ असतो आणि नवरात्र या काळात तो अधिक तीव्र असतो. धार्मिक कारणे पाहिली तर नवरात्रात देवी पृथ्वीवर विशेष तेजस्वी स्वरूपात प्रकट होते. या काळात केलेली साधना अधिक फलदायी ठरते, कारण देवी भक्ताच्या आत्म्यातून प्रत्यक्ष उपस्थित राहतात. सप्तशती वाचन केल्यास भक्त दैवी कृपेचा प्रत्यक्ष अनुभव घेतो. धार्मिक दृष्टिकोनातून नकारात्मक पठण ही देवीला प्रसन्न करण्याची सर्वोत्तम पद्धत आहे. सामाजिक आणि पारिवारिक फायदे जर आपण पाहिले तर नवरात्रात घरात सप्तशती वाचन केल्यास घरातील प्रत्येक सदस्यावर देवीचा आशीर्वाद राहतो. घरातील तणाव, कलह आणि नकारात्मकता दूर होते. पारिवारिक नाते अधिक बळकट होते, कारण सामूहिक पठणाने एकात्मकता निर्माण होते. यामुळे नवरात्रात पठण फक्त आध्यात्मिक लाभ नाही तर सामाजिक आणि मानसिक लाभ देखील प्रदान करते. म्हणूनच मंडळी, नवरात्रात दुर्गा सप्तशती वाचणे किंवा विशेष फलदायी आहे, कारण देवीची ऊर्जा शिखरावर असते. भक्ताचे मन शुद्ध होते आणि मानसिक स्थिरता प्राप्त होते. देवीचा आशीर्वाद प्रत्यक्ष अनुभवायला मिळतो. सामूहिक साधनेमुळे घरात शांती आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. प्रत्येक दिवशी देवीचा 9 रूपांचा प्रभाव भक्ताला प्राप्त होतो. या सर्व कारणांमुळे नवरात्रात दुर्गा सप्तशती वाचन अत्यंत महत्त्वाचे आहे. श्रद्धा, भक्ती आणि शक्तीचा संगम हा आहे निष्कर्ष दुर्गा सप्तशतीचा. तर मंडळी, आपण मागील भागात दुर्गा सप्तशतीचा परिचय, नवरात्राशी संबंध, फायदे आणि आध्यात्मिक महत्त्व पाहिले. आता या सर्व माहितीचा सारांश करून आपण पाहणार आहोत की शेवटी नवरात्रात दुर्गा सप्तशती वाचन म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि शक्तीचा संगम कसा आहे. श्रद्धा आणि भक्ताचा आत्मा. श्रद्धा म्हणजे विश्वास, निष्ठा आणि आत्मविश्वासाचा संगम. नवरात्रात दुर्गा सप्तशती वाचताना भक्त स्वतःच्या अंतर्मनात देवीच्या शक्तींवर पूर्ण विश्वास ठेवतो. प्रत्येक श्लोक आणि प्रत्येक कथा भक्ताला शिकवते की जो भक्त श्रद्धा ठेवतो त्याला कधीही हार मानावी लागत नाही. श्रद्धा हे फक्त बाह्य विश्वास नाही, ती आपल्याला संकटांना सामोरे जाण्यास धैर्य देते.
उदाहरणार्थ, महिषासूर, शुंभ निशुंभ यांच्यावर देवीचा विजय हे श्रद्धेच्या सामर्थ्याचे प्रतीक आहे. भक्त हे समजून घेतो की देवतेच्या शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवून आपण जीवनातील सर्व अडचणींवर मात करू शकतो. भक्ती आणि प्रेमाने जोपासलेले नाते म्हणजे भक्ती म्हणजे हृदयाने, मनाने आणि आत्म्याने केलेले समर्पण. दुर्गा सप्तशती वाचन भक्ताला देवीशी जोडते. भक्त तिच्या गुणांची, शक्तीची आणि करुणेची अनुभूती घेतो. नियमित वाचनामुळे भक्तीचा विकास होतो, मन शुद्ध होते, विचार सकारात्मक होतात आणि जीवन अधिक अर्थपूर्ण बनते. भक्तीमुळे मनातील मोह, क्रोध, लोभ या नकारात्मक भावनांचा नाश होतो. भक्त आपल्या अंतर्मनाशी जोडलेला राहतो आणि जीवनातील प्रत्येक कार्यात देवीचा मार्गदर्शन अनुभवतो. दुर्गा सप्तशती वाचन केल्याने भक्ताला आपली अंतर्गत शक्ती जाणवते. प्रत्येक संकटावर मात करण्याची क्षमता वाढते. देवीचे तेज भक्ताच्या अंतर्मनात प्रवेश करते आणि तो धैर्यवान, स्थिरचित्त आणि सकारात्मक बनतो. दुर्गा सप्तशती फक्त देवीची कथा सांगत नाही, तर ती भक्ताला त्याच्या स्वतःच्या शक्तीशी जोडते. भक्ताला कळते की बाह्य मदतीशिवाय देखील आपण जीवनातील संकटांवर विजय मिळवू शकतो. श्रद्धा, भक्ती आणि शक्तीचा संगम. जेव्हा आपण हे तीन घटक एकत्र पाहतो तेव्हा श्रद्धा, विश्वास ठेवणे की देवी नेहमी सोबत आहे. भक्ती म्हणजे प्रेमाने, निष्ठेने आणि समर्पणाने देवीची उपासना करणे. शक्ती म्हणजे अंतर्मनातील सामर्थ्य जागृत करणे. तेव्हाच नवरात्रात दुर्गा सप्तशती वाचनाचा सर्वात मोठा फळ आपल्याला मिळतो. भक्त हे अनुभवतो की संकटे दूर होतात, मन शांत राहते आणि जीवनात सकारात्मकता प्रस्थापित होते. व्यावहारिक जीवनात उपयोग पाहिला तर दुर्गा सप्तशती वाचनाचा अनुभव फक्त आध्यात्मिक नाही, तर व्यावहारिक जीवनात देखील उपयोगी ठरतो. निर्णय घेण्याची ताकद वाढते, मानसिक स्थिरता निर्माण होते, नकारात्मक विचार दूर होतात, सामाजिक आणि कौटुंबिक नाते बळकट होते आणि संकटांचा सामना धैर्याने करता येतो. यामुळे नवरात्रात पठण केल्याने भक्ताचा जीवनशैली, मानसिकता आणि व्यवहार यावर सकारात्मक परिणाम होतो. तर मंडळी, नवरात्रात दुर्गा सप्तशती वाचणे केवळ एक धार्मिक कृत्य नाही, ती श्रद्धा, भक्ती आणि शक्तीचा संगम आहे. ती साधना आहे. भक्ताला मानसिक, आध्यात्मिक आणि सामाजिक पातळीवर विकसित करते. नवरात्रात पठण केलेले श्लोक भक्ताच्या जीवनात उज्ज्वल मार्गदर्शन आणि अनंत आशीर्वाद आणतात. आपण प्रत्येक दिवशी श्रद्धा, भक्ती आणि शक्तीचा अनुभव घेऊ शकतो आणि जीवनात देवीची कृपा कायम ठेवू शकतो. श्रद्धा ठेवा, भक्तीची जोपासना करा आणि शक्ती जागृत करा. दुर्गा सप्तशती वाचनामुळे जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि विजय आपल्याला नक्की मिळतो. तर मंडळी, आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. दुर्गा सप्तशती वाचनामुळे नवरात्रात आपल्याला मिळते श्रद्धा, भक्ती आणि शक्तीचा संगम. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला असेच महत्त्वपूर्ण आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि मंडळी, कमेंटमध्ये जय माता दी असे नक्की लिहा. धन्यवाद.